बातमी आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनावळे येथून. मारुती पुणाजी डामसे काळूनाना यांच्या वतीने शाळेतील मुलांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला ज्ञानेश्वर शिंदे, शालेय समिती अध्यक्ष विलास बोऱ्हाडे, पोलीस पाटील, पालक, शिक्षक कमल मुरे, हरिभाऊ शेळके उपस्थित होते. यावेळी पालकांनी बोलताना सांगितले की या आदिवासी भागातील शाळा वाचवायच्या असतील तर आपली मुले शिक्षणासाठी बाहेर न टाकता चौथीपर्यंत गावच्या शाळेमध्ये आपली मुले शिक्षणासाठी ठेवायला हवी आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहिदास पारधी यांनी, पाहुयात.
काळू नाना डामसे साहेब यांच्यातर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनावळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मोफत देणार आहेत. यानिमित्त सर्व पालकांना सूचित केलं होतं की आज सर्वांनी जमा आणि कार्यक्रम आपण घेऊया. तर प्रथम
बस बाय बस.
उपस्थित सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी सर्वांचं शाळेच्या वतीने प्रथमतः स्वागत करतो. मान्यवर काळू डामसे त्यांच्या समवेत पारधी ॲडव्होकेट, निवडूनचे शिंदे सर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विलास बोराडे, गावचे पोलीस पाटील, महिला गीतांजली तळपे, दगडूशेठ रावते, माजी मुख्याध्यापक शेखरे गुरुजी, सर्व महिला, सर्वांचं प्रथम स्वागत करतो, अभिनंदन करतो. महत्त्वाचा विषय आज आपल्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना एक दप्तर, कंपास, वह्या, पेन त्यांच्यातर्फे आज आपल्या शाळेतील मुलांना भेटणार आहेत. तर प्रथम त्यांचं सर्वांच्या वतीनं मी प्रथम स्वागत करतो. सर्वांच्या टाळ्या त्यांचं स्वागत करतो.
सोनावळे, मला वाटतं सातवीपर्यंत ही शाळा होती, पण आता मुलं कमी असल्यामुळे ती शाळा आता चौथीपर्यंत आली. तर मला आपल्या आदिवासी भागातल्या मुलांना एक सांगायचं आहे आणि पालकांना पण, का आपली शाळा जास्तीत जास्त मोठी होईल यासाठी प्रयत्न करा. मुलांना बाहेर शाळेला पाठवू नका. आणि ही शाळा बंद पडली तर ही मुलं आता आज आश्रमला आहेत, पण सगळे आश्रमला नाही राहू शकत, बरोबर? तुमच्या वेळेस मोठ्या मुलं होती, आम्ही पण सातवीपर्यंत इंग्लंडमध्ये शाळा झालेली. शाळा त्या मॅडम पण शाळेवर येतात, त्यांना पण माहिती आहे. आणि मला असं म्हणजे काळूनाना डामसे यांनी आपल्या आदिवासी भागात सगळ्या शाळेंना वह्या असतील, दप्तर असेल, रेनकोट असतील, शूज असतील, असे सगळ्या शाळेंना दिलेलं आहे. इंगळूंच्या शाळेला मी अध्यक्ष आहे, आत्ता पण आहे आणि इथून मागं पण होत, त्या मॅडमला माहिती आहे, पाटील मॅडमला. तर त्यांनी आतापर्यंत इंगळून शाळेला मला वाटतं कमीत कमी 2 लाखाचं साहित्य दिलेलं आहे. सुकाळवेडा असेल, हातवीज असेल, दोन्ही बेवाडे असतील, विरनकवाडीच्या शाळेला त्यांनी लर्निंगचं प्रोजेक्ट दिलेलं आहे, इंगळूंच्या शाळेला पण दिलेले आहे. असं आता ह्या शाळे मला वाटतं आपल्या भागात फक्त तर असे काळूनाना यांनी समाजासाठी भरपूर असं केलेलं आहे. भरपूर लोक आहेत सरवटे साहेब का असे पैशावाले आहेत, पण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर त्यांनी असं बरंच केलेले आहे. असे काळूनाना यांनी ते मारुती पुनाजी डामसे, पण त्यांना काळूनाना म्हणूनच ओळखतात. तर ह्या मॅडम पण होत्या, त्यांनी पण पाहिलेले इंग्लंडच्या शाळेला हँडवॉश दिलेले आहे. अशी आपली शाळा चांगली व्हावा याच्यासाठी सगळ्या गावांनी प्रयत्न करा.
विद्यार्थ्यांना खरंच म्हणजे गरज होती. आपल्या भागामध्ये पालक हे कष्ट करून पोरांना काही वस्तू पुरू शकत नाही, पण त्यांनी आज आपले काळू नाना डामसे यांनी विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या वाटप केले. त्यांच्या शाळे म्हणजे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मी आभार मानते. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे खरोखरच आपली शाळा म्हणजे ग्रामीण भागातली शाळा बंद पडायला लागल्या आणि म्हणजे लोक आहेत ना बाहेर घालतात पोरं शाळेत, म्हणजे तिकडं कसं सगळं फुकट असतं म्हणून ते तिकडं बाहेर घालतात. पण शिक्षण आपल्या ग्रामीण भागात पण खरंच चांगलं आहे मुलांना. आणि आपली ग्रामीण भागातली पोरं मराठी शाळेची खरंच मराठी इंग्लिश खडाखड वाचतात. म्हणजे पोरं एवढं शिक्षक इथले आहेत ना, एवढं लक्ष देतात. आणि बाहेरची पोरं तुम्ही म्हणता, पण आपण हॉस्टेलला घातलीत पोरं, पण तिकडच्या पोरांना तुम्ही बघा अभ्यास त्यांचा, त्यांना ना काय ना इंग्लिश येत नाही, कारण घरची आहेत ना त्यांना नीट इंग्लिश येत नाही. आणि तिकडं जाऊन ते मराठी आणि इंग्लिश याचं त्यांचं त्यांना जमनिंग होतं. धड ती पोरं इंग्लिश बोलती नाही, शिकती नाही आणि मराठी शिकती नाही. त्याच्यामुळे पोरांचं काय झालंय, मधल्या मध्ये हे झाले. पण पालकांनी असं करावं माझ्या मनाने का पोरं आहे ना आपल्या ना जवळच ठेवावं, म्हणजे जेणेकरून आपल्या पोरांकडे ना लक्ष देता येतील सगळ्यांना. आणि पोरं काय करतात अभ्यासामध्ये, कशी आहे कशी नाही, कारण शिक्षकांना सुद्धा आपण येऊन बोलू शकतोय का सर आमच्या पोरांना हे येत नाही ते येत नाही, जेणेकरून आपल्या आदिवासी पट्ट्यातली पोरं सगळीच म्हणजे अशी हुशार झाली पाहिजे. आणि जी लांब पोरं घातलेत तुम्ही हॉस्टेलला, काही काहींना म्हणजे अशी काही व्यवस्था नसती शिक्षणाची जवळ घालण्याची, पण आपल्या इथं जवळ शिक्षणाची सोय असून सुद्धा बऱ्याच जणांनी लांब पोरं घातलेली आहे. त्यांनी ना हे करा, आपली शाळा बंद पडू नये. आता ही पोरं आपली शाळेत आहे, पण याच्या पुढची पिढी आपली इथं शाळा राहू दे, म्हणजे टिकली पाहिजे. त्याच्यासाठी जास्तीत जास्त पालकांनी आपली पोरं आहेत ना आपल्याला शाळेमध्ये घाला, शाळेत म्हणजे त्यांना घाला, मला असं म्हणणं आहे त्यांचं.